आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे कामगार दिनानिमित्त कामगाराच्या जाहीर सत्कार करून बहुजन विकास अभियानाच्या वतीने देण्यात आल्या शुभेच्छा शासनाने कामगारांना भारी वाशी मदत करावी अशी माफक विनंती करण्यात आली आयुष्यभर काबाडत कष्ट करून म्हातारपणी कामगारांना लागतात सालगड्यापासून कष्टकरी शेतमजूर मिस्त्री ते छोटे छोटे कामगार कामगार ते बूट पॉलिश करणाऱ्या कामगारापर्यंत सर्वजण आज महागाईमध्ये होरपळून जात आहेत त्यांना जगणं मुश्किल झालाय लोकांचे मोठे मोठे उभा करायचं आणि आपल्या घरावर तुळशी पात्र ठेवायचं आयुष्यात शेवट असाच हा चा निघणार आहे का असा असा जाब सरकारला विचारून कामगारांनुसता पोळका नको त्यांना मदत करा अशी मागणी करण्यात आली त्यांना उदंड आयुष्य लाभो अशा शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार सामाजिक कार्यकर्ते मुक्रम जागीरदार अभियानाचे मानसिंग पवार अमोल सूर्यवंशी रवी डोंगरे तुकाराम गायकवाड मोहन पाटील मिर्झा चाऊस बब्रुवान वाघमारे मोहन पाटील गुणवंत आडे गोविंद पवार गोरख शेटे शेख शफी क्षमशोद्दीन शेख गंगाधर शेवाळी आदी उपस्थित होते बहुजन विकास आघाडीच्या वतीने आणि आमचे एम आय चे नेते मुक्रम झगडा साहेब यांच्या वतीने आज कामगार दिन आहे संबंध भारतामध्ये आज कामगार दिन साजरा होत असताना उदगीरमध्ये देखील कामगार दिन साजरा करावा या ठिकाणी जमलो कामगाराचं जीवन हे अत्यंत कष्टमय असतं आयुष्यभर काभार कष्ट करून त्यांना शेवटी काहीच मिळत नाही आता आमच्या मामा आमचे गायकवाड मामा आहेत मिलमध्ये हात गेला काम करता का गेला। हाला, हाला ले ले का मोत करता मिलमध्ये हात गेला मात्र आजपर्यंत काहीच मिळालं नाही अशा लोकांना मातारपणे फार हा हालापेक्षा बघायला आहेत सरकारला माझी विनंती आहे कामगाराला सर्व काही आहे मोठमोठे हिमले कामगार उभा करतात सालगाडापासून शेतमजुरापर्यंत मुस्तिरापर्यंत कामगार आज महाराष्ट्राचे भारताचे आहेत अनेक हिमालतली उभ्या करायचा आपल्या इमारती तुळशीपत्र ठेवून अनेक इमारती उभा करायच्या कामगार उभा करायच्या आणि शेवटी त्यांना काहीच मिळत नाही माझी विनंती काय कामगार देणार सरकारला कामगाराला तिच्या मुलांच्या बाळाला भरी अशी मदत स्वास्ताही केली पाहिजे जी। त्याचं जीवन उचलण्यासाठी जीव जगा पावलं उचललं पाहिजे आयुष्यभर कष्ट करून शेवटी त्यांना कष्ट करायचं असतील तर दुःखमय घटना आहे आजच्या कामगार दिवसाचा सर्व कामगाराला मी हार्दिक शुभेच्छा देतो काही कामगार आहेत तर पूर्ण भारतात कामगार आहेत ब्रीकामगारापासून कष्टकऱ्यापासून पॉलिश करणाऱ्या कामगारापर्यंत लोक संपूर्ण आवारा नाहीत मागावं ब्रज्ञ आहेत अशा कामगारांना शासकीय दर महिन्याला वाशी मदत करावी एवढी मापक अपेक्षा आम्ही या ठिकाणी ठेवतो आणि या सर्व कामगारांना मी आज मी असतील मानसिंग पवार असतील मुकरंद जागेरा असतील आमच्या अमोल सुरांशी रवी डोंगरे आमच्या सर्वांच्या वतीने बहुजन विकास